गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र मंडळी. तर आम्ही आलेलो आहेत माननीय श्री गोपीनाथ रावजी मुंडे साहेब यांच्या गडावर. तर तुम्ही बघू शकता की किती छान आहे इकडचं गार्डन, खूपच भारी वाटत आहे. तर मम्मी आणि आम्ही चाललो होतो महादेवाला, परळी वैजनाथाला. तर म्हणलं चला जाता जाता आपण बघून घेऊ, कधी पाहिलं नाही. तर आम्ही इकडं आलो, आम्हाला जास्त थोडंसं माहिती होतं तर आम्ही आलो. तुम्ही बघू शकता की किती छान आहे ते एकदम. इतकं भारी कमळाचं फूल होतं तिथं, बापरे मी खूप एक्साइट झाले बघून, मला खूपच छान वाटलं. तर मम्मीला म्हटलं मम्मी आपण सगळीकडे फिरू आणि बघू मस्त मस्त काय आपण एन्जॉय करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता की त्यांची प्रतिमा किती छान मूर्ती तयार केलेली होती, खूपच भारी होती. मला बघून खूपच छान वाटलं, खूपच भारी होतं एकदम स्विमिंग पूलसारखं ते वगैरे होतं तिथे पाणी वगैरे. तर तिथं सध्या डेकोरेशन नव्हतं पण कदाचित असू शकतं. तर मम्मी आम्ही म्हटलं मम्मी चला आपण आतमध्ये जाऊन बघू. तर मला भीती पण वाटत होती नाही का की बाबा दाखवलं तर काय होईल कसं होईल, पण मी कसं तरी हिंमत करून मी आलेली आहे आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता. तर एक मनामध्ये भीती वाटत होती यार दाखवू का नको, जर दाखवलं तर कसं होईल काय होईल. मम्मीला विचारलं तर मी म्हणली त्याला काय होतंय दाखवायचं की. मग मी म्हटलं बरं ठीक आहे दाखवते. तर मम्मीला म्हणत होते मम्मी सांग ना काय करायचं. मम्मी म्हटली बघ तुझं तू काय करायचं ते. मी म्हटलं बरं जाऊ दे ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही आहे. जास्त मी सगळ्याला इन्स्पिरेशन म्हणूनच हे करते ना. तर तुम्ही बघू शकता त्यांची समाधी, आम्ही पाया वगैरे त्यांच्या पडलो आणि तिथून आम्ही मग पुन्हा वापस जाणार होतो परळी वैजनाथला पाया पडायला, कारण की आज एकादश होती ना त्याच्यामुळे. तर आम्ही तिथे पाया वगैरे पडलो, खूप मस्त वाटलं, भारी वाटलं. तर तुम्ही बघू शकता तिकडे मस्तपैकी वेगवेगळ्या प्रकारची फुलाची झाडे लावलेली आहेत आणि हे मोठंसं कमळ आहे ते बघा किती छान दिसत होतं, एकदम भारी वाटत होतं. मग त्याच्यानंतर मग मम्मीला म्हटलं मम्मी चल मला राऊंड मारायचं. मम्मी म्हणते पोरगी काय पण करते येड्यासारखं. मम्मी चल यार म्हटलं मम्मी सगळं फिरून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी फुले वगैरे आहेत. मग मी मम्मीला इथे एक म्हटलं एक तर छानसं फूल देऊन मम्मीला काहीतरी बोलावं म्हणजे मम्मी खुश होईल. मग मी वेळ न घालवता लगेचच तिथे ते फूल होतं तिकडे गेले आणि तिथलं जे फूल होतं ते मी त्यातलं एक फूल उचललं. तर ते आपलं जे रेग्युलरचं असतं का ते तेवढं नव्हतं, ते खूप मोठं होतं. तर तुम्ही बघू शकता मग मी ते कानात लावलं आणि चला आपण मम्मीला काहीतरी एखादं फूल देऊ.
Mummy I love you.
चला तर मग मी आज माझ्या मम्मीला केलेला आहे प्रपोज. तर सांगा मला लवकर कमेंटमध्ये की कोण कोण आपल्या मम्मीला असं गुलाब देऊन तिला खुश बघायचं आहे कोणाला. तर मम्मीला खूप छान वाटलं असेल, कारण की तिला पहिल्यांदा कोणीतरी गुलाब दिलं आहे आयुष्यामध्ये. गुलाब नाही म्हणजे छोटंसं फूल दिलं आहे, तर ते मीच दिलेलं आहे.
तर तिला खूप आवडतं असं केसामध्ये फुल वगैरे लावायला. तर मी म्हटलं चला आपण एक मज्जा करू. मग त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी फिरलो, सगळीकडं सगळीकडं फिरलो. तिथं खूप वेळ टाईम स्पेंड केला आम्ही. तर मला भीती वाटत होती मला व्हिडिओ बनवून देते का नाही, पण बनवला. जर का माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि तेवढ्यामध्ये माझी मम्मी बनवत होती व्हिडिओ, एकदम व्हिडिओ काढायला लागली होती. तर प्लीज गाईज मित्रांनो, तुम्ही मला सपोर्ट करा माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि फायनली मी माननीय श्री गोपीनाथ रावजी मुंडे साहेब यांचं दर्शन परत एकदा आम्ही घेतलं. तर हे बघा, मी फुलं घेऊन चालले होते, तर ते बघा माझी मम्मी इतक्या लांब आहे व्हिडिओ काढायला लागली. तिला व्हिडिओच्या नादामध्ये कळाना पण गेले मी पुढे गेलेले. तर तुम्ही बघू शकता तिने एक व्हिडिओ काढला आणि मला दाखवत होती की सांग ना सांग ना कसा आला व्हिडिओ. तर मी तिला चिडवत होते, काय नाही छान आला असं तसं. तर मला विचारत होती सांग ना. तर म्हटलं हा हा छान आलाय. मग तिनं तर म्हणली व्हिडिओ सोडू का, अपलोड करू का? तर म्हटलं कर इन्स्टावर अपलोड. तर मग तिनं तिच्या आयडीवर तो अपलोड केला. आणि मग फायनली तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. मला तो खूपच आवडलं एकदम. बघा ना एकदम कसलं युनिक, म्हणजे एकदम भारी.